नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता आपल्या सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता 15 फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता 15 फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. पण 15 फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा तुमच्या मनातील सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल सध्याच्या कंडिशनला अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी एकदा व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची आवड की 15 फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार हो. पण 15 फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार हो? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सध्याची कापसाची बाजारभाव पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा 15 फेब्रुवारी पर्यंत कापसाच्या भावावर होणारा परिणाम, या सर्वांनंतर 15 फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजारभाव, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया त्या ठिकाणी सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाची बाजारभाव पातळी ही 67 ते 68 सेंटच्या दरम्यान आहे. USDA जो अहवाल आला त्याच्यात सांगण्यात आलं की 2025 मध्ये कापसाचं उत्पादन वाढण्याची शक्यता आहे आणि या अहवालाचा इफेक्ट आपल्याला जागतिक कापूस बाजार भावावरती दिसला आणि अगोदरच दबावात असणारा कापसाचा बाजारभाव आणखीनच दबावात गेला.
त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची एक गोष्ट लक्षात आपल्याला या ठिकाणी ठेवावी लागेल की देशातील असणारी कापसाची बाजारभाव पातळी सरासरी 7,000च्या भावावर आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाची बाजारभाव पातळी ही सरासरी 5,500च्या भावावर आहे. या सर्व घडामोडीचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाचा बाजारभाव जर वाढला नाही तर देशातील कापसाचा भाव पण वाढणार नाही, कारण देशातील कापसाचा बाजारभाव वाढला तर आंतरराष्ट्रीय बाजारातून कापसाची आयात मोठ्या प्रमाणात होऊ शकते. याच्यामुळे आपल्याला 15 फेब्रुवारीपर्यंत देशातील बाजारात कापसाच्या बाजारभावात कसल्याही प्रकारचा बदल दिसणार नाही आणि कापसाची बाजारभाव पातळी देशातील बाजारात जैसे ते राहणार आहे. जी बाजारभाव पातळी सध्या 6,800 ते 7,200 दरम्यान दिसत आहे. जर या घडामोडीचा या ठिकाणी विचार केला तर तुम्हाला स्पष्ट सांगू इच्छितो की 15 फेब्रुवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात कसल्याही प्रकारची सुधारणा होणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कापूस विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांना मी एकच सल्ला देऊ इच्छितो की आपण CCIला कापूस विक्री करून टाकावी, कारण भविष्यात कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता अजिबात दिसत नाही. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.